भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी सोबत अजून एक संघटन खूप महत्वाचं योगदान देत आहे आणि ते म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आणि या पक्षाचं प्रतिनिधित्व करणारे सन्माननीय जिल्हा अध्यक्ष सुरेशजी जाधव यांना मी आता विनंती करेन की आपण थोडक्यात या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. आरपीआयच्या सगळ्या भीमसैनिकांनी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करूया.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, बहुजनांचे मसिहा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो आणि आमचे लाडके उमेदवार विनोदजी मेढा यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री देवाभाऊ, म्हणजे त्यांना आम्ही आयकॉन समजतो आमचे, आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आरपीआयचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर राणी त्रिवेदीजी मॅडम, आनंदभाई ठाकूर, त्याचबरोबर माझे मित्र आणि या खरोखर लोकसभेला ज्यांनी फार मोठा महायुतीमध्ये पराक्रम केला आणि आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासोबत होतो असे भरतभाई राजपूत, त्याचबरोबर सर्व पक्षाचे माझ्या सहकारी आणि महायुतीचे सर्व बंधू आणि भगिनीनो, देशात नरेंद्र मोदीजीचा कारभार चालू आहे. महाराष्ट्रामध्ये आपले देवाभाऊ पण काय मागे पुढे राहिले नाहीयेत आणि आम्ही म्हणतोय की देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्रजी असं एक समीकरण आहे. महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये ज्या योजना आणल्या या काळामध्ये 60 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेसने देशाचं वाटोळं केलं, गरिबी हटावाचा नारा दिला पण गरिबांनाच हटवून टाकलं. आता कोणतरी दाढीवाला बाबा लाल पुस्तक घेऊन सांगतो संविधान वाचवा. अहो संविधान नाही काँग्रेस वाचवा असं मी म्हणतोय, संविधान नाही काँग्रेस वाचवा असं मी म्हणतोय, कारण या लोकांनी देशाचं वाटोळं केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर नाही, देशाचं कुठेच काय नाहीये. आता मोदी सरकार आल्यामुळे जनधन योजना असतील, बऱ्याचशा काही योजना असतील आपल्याला, या बऱ्याच महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, अरे बऱ्याचशा वयोश्री योजना या देशात महाराष्ट्रात आणल्या आणि महाराष्ट्रामध्ये गरिबांना खरोखर आज मोफत राशन, धान्य, मोफत दवा, गाव तिकडे दवाखाना, अशा बऱ्याचशा योजना आणलेल्या आहेत. आता डहाणूमध्ये विनोद निकोले काय दिवे लावलेत पाहिलंय तुम्ही, 5 वर्षामध्ये काय केलं नाही या लोकांनी, विकास नाहीच या. 5 वर्ष आपण डहाणूमध्ये मागे गेलो. मी तर म्हणून आमचे विनोदजी मेढा तरुण तडफदार उमेदवार आहेत आणि खरोखर त्यांना निवडून देण्यासाठी आपण सर्वांनी महायुतीचे सर्व घटक पक्ष असतील, आमचे दलित बांधव असतील, सगळ्यांना सांगतो संविधान कोणाचा बापा कोण बदलू शकत नाही आणि संविधानाच्या बाबत जाणून बुजून हे काय ते उलटी नेरेटिव्ह प्रसरण्याचा प्रयत्न करतात. बाबासाहेब सुद्धा पुन्हा एकदा आले तरी सुद्धा संविधानात बदल होऊ शकत नाही.
दलितांसाठी. त्याचबरोबर मी म्हणेन की खरोखर संविधानाला ज्यांना महत्व दिलं डॉक्टर बाबासाहेबांना, म्हणजे बाबासाहेबांचं दिल्लीचं घर असेल, लंडनचं घर असेल, आमचं इंदो मिल असेल, नागपूरची दीक्षाभूमी असेल, या सर्वांचं पाच तत्वाचं जे खरोखर उत्खनन झालेलं आहे, हे खरोखर महायुतीच्या काळामध्ये झालेलं आहे, बीजेपीच्या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये तिसऱ्यांदा आपले जे आमचे मंत्री, आमचे नेते रामदासजी आठवले साहेब तिसऱ्यांदा मंत्री. अहो काय किती प्रेम आहे मोदी साहेबांचा. खरोखर आम्ही तुम्हाला देवाभाऊ आणि आमचे आयकॉन, मी एक इच्छितो की आम्ही तुमच्यासोबत नेहमी आहोत. आणि एवढाच म्हणतो की भरभरून आपल्या विनोदजी मेढा यांना 20 तारखेला वोटिंग करायचं आहे, आपला कमळाच्या बटनवर बटन दाबून. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.